हे एक निविदा प्रकाशित झाली होती. त्या निविदेप्रमाणे विषय असा होता की ती निविदा देऊन त्या संबंधित मिलेट बार या प्रोडक्ट संदर्भात जी एनर्जी बार आहे तो वेगवेगळ्या भागामध्ये पुणे जिल्ह्याच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये ते देऊन त्या स्तनदा माता असतील आणि ते बालकांना देणार होते. परंतु एकाच व्यक्तीला सदरील निविदा किंवा कॉन्ट्रॅक्ट टेंडर देण्याचा अट्टहास सदरील अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. ते टेंडर दोन ते तीन वेळेस किंवा त्यापेक्षा जास्त काळ दिलं गेलं, बंद केलं गेलं आणि ज्यावेळेस सुरुवातीला टेंडर निघालं तर ते टेंडर संबंधित व्यक्तीला मिळावं म्हणून काही काळासाठी ब्लॉक पण करण्यात आलं, परत चालू करण्यात आलं, ब्लॉक करण्यात आलं, चालू करण्यात आलं. दुसऱ्या आणि असं कारण सांगितले की पहिल्या वेळेस एकाच प्रोडक्टचे बरेच लोक आल्या कारणामुळे सदरील टेंडर आम्ही बंद करत आहोत. पण दुसऱ्या वेळेस जे टेंडर निघालं तेही एकाच व्यक्तीच्या दोन कंपन्यांनी अर्ज केला, त्यावेळेस बदललं गेलं नाही, संबंधित व्यक्तीलाच मिळण्यासाठीचा अट्टहास. तिसऱ्या वेळेस टेंडर एका व्यक्तीला दिलं गेलं, बरं टेंडर दिलं एका व्यक्तीला, माल घेतला नागपूरवरनं, त्याच मालाला इतर ठिकाण पुण्यामध्ये डिस्ट्रीब्यूट कसं केलं, त्याची तपासणी झाली का नाही, कुठल्या लॅबमध्ये झाली, लॅबमध्ये झाली तर ती कधी गेली प्रोडक्ट, त्याचं क्लेरिफिकेशन किंवा तो माल निकृष्ट आहे नाही याच्याबद्दल आम्ही बरेच अर्ज केलेले आहेत, बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत. कुठल्याही पद्धतीनं आम्हाला जिल्हा परिषदेनं सदरील बाबतीत खुलासा केलेला नाही.
जिल्हा परिषद शाळा भोनगाव येथे शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या मुलांच्या पोषण आहारातील मिलेट चॉकलेट बार कॅडबरीमध्ये चक्क जिवंत अळ्या निघाल्याचा प्रकार समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी ॲडव्होकेट क्रांती सहाणे हे आज आपल्यासोबत आहे आणि आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे त्याचा विषय आणि ते कशाबद्दल आहे, ते काय आंदोलन घेण्यात येणार आहे, त्या आंदोलनाचा विषय काय आहे आणि कशासाठी आंदोलन घेतात याविषयी ते या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. काय सांगाल तुम्ही, कशासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे, काय विषय आहे?
जय भीम. आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून संविधानिक तत्व आणि संविधानिक मूल्य समाजामध्ये रुजली पाहिजेत या बाब यासाठी सतत भाई चंद्रशेखर आझाद, मनीषभाई साठे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात कार्यरत आहे. पूर्ण आझाद समाज पार्टी कार्य करते.
संविधानानं वेलफेअर स्टेट या गोष्टी निर्माण करण्याची जबाबदारी राज्य सरकारवर तथा केंद्र सरकारवर दिलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून राज्य सरकार वेगवेगळ्या स्तरावरती कार्यरत असते. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यानुसार राज्य सरकार काम करतं. पुण्यामध्ये पुणे जिल्हा परिषदेमध्ये महाराष्ट्राबरोबरच योजना राबवली गेली. स्तनदा माता असतील किंवा लहान बालकं असतील, कुपोषित होऊ नये म्हणून त्यांना योग्य तो आहार देण्यासाठीची जी योजना आहे ती अंगणवाडी आणि तत्सम संस्थांमधून ती चालते. त्या संदर्भामध्ये हे एक निविदा प्रकाशित झाली होती. त्या निविदेप्रमाणे विषय असा होता की ती निविदा देऊन त्या संबंधित मिलेट बार या प्रोडक्ट संदर्भात जी एनर्जी बार आहे तो वेगवेगळ्या भागामध्ये पुणे जिल्ह्याच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये ते देऊन त्या स्तनदा माता असतील आणि ते बालकांना देणार होते. परंतु एकाच व्यक्तीला सदरील निविदा किंवा कॉन्ट्रॅक्ट टेंडर देण्याचा अट्टहास सदरील अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. ते टेंडर दोन ते तीन वेळेस किंवा त्यापेक्षा जास्त काळ दिलं गेलं, बंद केलं गेलं आणि ज्यावेळेस सुरुवातीला टेंडर निघालं तर ते टेंडर संबंधित व्यक्तीला मिळावं म्हणून काही काळासाठी ब्लॉक पण करण्यात आलं, परत चालू करण्यात आलं, ब्लॉक करण्यात आलं, चालू करण्यात आलं. दुसऱ्या आणि असं कारण सांगितले की पहिल्या वेळेस एकाच प्रोडक्टचे बरेच लोक आल्या कारणामुळे सदरील टेंडर आम्ही बंद करत आहोत. पण दुसऱ्या वेळेस जे टेंडर निघालं तेही एकाच व्यक्तीच्या दोन कंपन्यांनी अर्ज केला, त्यावेळेस बदललं गेलं नाही. संबंधित व्यक्तीलाच मिळण्यासाठीचा अट्टहास. तिसऱ्या वेळेस टेंडर एका व्यक्तीला दिलं गेलं, बरं टेंडर दिलं एका व्यक्तीला, माल घेतला नागपूरवरनं, त्याच मालाला इतर ठिकाण पुण्यामध्ये डिस्ट्रीब्यूट कसं केलं, त्याची तपासणी झाली का नाही, कुठल्या लॅबमध्ये झाली, लॅबमध्ये झाली तर ती कधी गेली प्रोडक्ट, त्याचं क्लेरिफिकेशन किंवा तो माल निकृष्ट आहे नाही याच्याबद्दल आम्ही बरेच अर्ज केलेले आहेत, बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत. कुठल्याही पद्धतीनं आम्हाला जिल्हा परिषदेनं सदरील बाबतीत खुलासा केलेला नाही. सदरील प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. सदरील निवेदाबाबत पुणे सिव्हिल कोर्टामध्ये प्रकरण असताना सदरील निकाल लागेपर्यंत कुठलीही पुढे जाण्याची जिल्हा परिषदेनं किंवा संबंधित अधिकाऱ्यांना घाई करणे गरजेची नव्हती, केली. मग कुठल्या कारणासाठी हे काम चाललंय, याच्यामध्ये किती लोक गुंतलेले आहेत, आर्थिक फायदा झालाय, आर्थिक लाभ मिळालाय, संविधानाच्या मार्गाने काम झालंय का आणखीन इतर काही याच्यामध्ये अपप्रकार घडलाय, घाई घाई टेंडर काढण्याची कारणं काय आहेत, याचा कुठलाही खुलासा आतापर्यंत दिलेला नाही. आम्ही आंदोलनाचं लेटर जिल्हा परिषदेलाही दिलं, बंडगार्डन पोलीस स्टेशनलाही दिलं. दोन दिवसामध्ये त्यांचे लेटर आले म्हणून आम्हाला समजले ऑफिसला. परंतु मुद्दा काय आहे, आम्ही जानेवारीपासून तुम्हाला अर्ज करतोय, बंडगार्डन पोलीस स्टेशन कोण आम्हाला सांगितलं की त्यांनी आम्हाला हे लेटर दिले, तुम्हाला हे लेटर दिलेलं आहे. ऍक्च्युली आम्हाला लेटर अजून तर आतापर्यंत तरी मला मिळालेलं नाही, पण बंडगार्डन पोलीस स्टेशनला लेटर मिळालं. जानेवारीतल्या अर्जाचा मला कुठलाही खुलासा दिला नाही आणि दोन दिवसामध्ये इतकं कार्यरत झाले हे अधिकारी, इतके उत्कृष्ट पद्धतीने काम करायला लागले की त्यांनी दोन दिवसामध्ये बंडगार्डनलाही कळवलं आणि आम्हालाही कळवलं, असं बंडगार्डनवाल्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हालाही लेटर आले असेल. आमचं म्हणणं आहे तुमच्या निग्लिजन्सची कामं तुम्ही दोन दिवसात करता, आम्ही मागितलेली माहिती तुम्हाला चार महिन्यापासून देता आली नाही, यातली कारणं काय आहेत, याच्यामध्ये कोण सहभागी आहे, संबंधित कुठल्या कंपन्या ज्या कंपनीलाच हे टेंडर द्यायचं आहे त्या टेंडर नागपूरचा कुठली कंपनी की ज्या कंपनीने हे हा माल सप्लाय केला, तो माल त्या अंगणवाडीत गेलाय का, त्या सरपंचांनी त्याचे पंचनामे केलेत का, तो माल परत लॅबमध्ये जाऊन तपासलाय का, लॅबवाल्यांनी तुम्हाला हे सेफ आहे अनसेफ आहे किंवा इतर काही दिलेला आहे, कुठलाही खुलासा केलेला नाही. त्यामुळे संबंधित टेंडर संदर्भात आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या वतीने आज रोजी नऊ तारखेला आंदोलन करणे होतं. परंतु आंदोलन असतानाही सीओ आणि डेप्युटी सीओ दोन्हीपैकी कोणीही आम्हाला भेटायला खाली आलेलं नाही किंवा डेप्युटी सीओ मीटिंग मध्ये आहे म्हणून सांगण्यात आलं. ऍक्च्युली आम्ही आंदोलन आहे, प्रचंड पाऊस होता मागाशी, तुम्ही पाहिलंच या सगळ्या प्रक्रिया, तर या पावसामुळं आमचे बरेच कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत आणि जर सीओ आणि डेप्युटी सीओ तिथं नसतील तर निसर्गालाही हेच मान्य नव्हतं की त्यांच्या गैरहजेरीमध्ये आंदोलन झालं नाही पाहिजे आणि पाऊस मोठ्या प्रमाणात आला. सदरील आंदोलन आम्ही तेरा तारखेपर्यंत ते आज स्थगित केलेलं आहे. तेरा तारखेला हे परत आंदोलन होईल. बुद्ध जयंतीच्या कारणामुळे आम्हीही पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बुद्ध जयंती साजरी केली जाते, त्यामुळे हे आंदोलन आम्ही आज पुरतं बुद्ध जयंतीच्या काळापर्यंत स्थगित आहे. तेरा तारखेला सदरील आंदोलन मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं इतर संस्था संघटना आणि इतर लोकांना सहकार्यात घेऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत. तुम्हालाही आमचं आमंत्रण आहे की तेरा तारखेला मोठ्या प्रमाणात पत्रकार बांधवांनी सहकार्य करावं.
तेरा तारखेला आंदोलन किती आहे?
तेरा तारखेच्या आंदोलनाची वेळ आम्ही तुम्हाला परिस्थिती बघून सांगू, कारण सकाळी जर पावसाचा परत एकदा काही विषय असेल तर आम्ही तुम्हाला बारा तारखेला सदरील आंदोलनाचा खुलासा करूया.
तर हे जे तुम्ही चॉकलेट बाबतीत बोलताय ते निकृष्ट दर्जाचे चॉकलेट आहे असं तुमचं म्हणणं आहे. तर असं तुम्हाला का वाटतं की निकृष्ट दर्जाचं आहे किंवा त्या बाबतीत काय तक्रारी आलेल्या आहेत?
निवेदेमध्ये असं दिलेलं आहे की सदरील मिलेट बार एनर्जी बार आहे तो तीन महिन्यासाठी व्हॅलिड असावा.
तीन महिन्यासाठी व्हॅलिड असावा असं निविदा तुमची सांगते, कागदोपत्री कायदेशीर. आणि जे तुम्ही चॉकलेट दिलेलं आहे, मिलेट बार दिलाय ना, त्याच्यावरती तारीख दोनच महिन्याची आहे. मग शेवटच्या महिन्यामध्ये तुम्ही बॅकडेटेड किंवा खराब झालेली चॉकलेट देणार आहात. निविदा तर तीन महिन्यासाठी आहे, दोन महिन्यामध्ये तुम्ही तुमचा प्रोडक्ट संपवणार आहात, एका महिन्यामध्ये तुम्ही काय देणार आहात लोकांना? निविदा तीन महिन्यासाठी आहे आणि तुमची व्हॅलिडिटी सांगते की दोन महिन्याचा साठी तुमचा मिलेट बार व्हॅलिड आहे. याचा अर्थ तो तिसऱ्या महिन्यात निकृष्ट आहे. दोन महिन्याचा का बनवला गेला याचाही खुलासा आतापर्यंत आम्ही बऱ्याच ऍप्लिकेशन दिल्यानंतरही संबंधित अधिकाऱ्याने केलेला नाही. पळवाट काढण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात सदरील प्रकरणामध्ये झाला.